श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा उद्धवानी भगवंतांना प्रश्न विचारला, हे पवित्र कीर्ती भगवन, साधुस्त्वोत्तम श्लोक मतः कीदृग्विधः प्रभो. आपल्या दृष्टीने संतांचे लक्षण काय प्रभो? सत्पुरुषांनी आदराने वर्णन केलेली आपली भक्ती कशी आहे? ती भक्ती कशी केली पाहिजे? भगवन, आपणच ब्रह्मदेव आधी श्रेष्ठ देव, सत्य आदी लोक आणि चराचर या जगाचे स्वामी आहात. मी आपला विनम्र प्रेमी आणि शरणागत भक्त आहे. आपण मला हे सांगा. हे ऐकल्यावरती राजा भगवान सांगतायत, माझा भक्त म्हणजे कृपालूरकृतद्रोह स्थितिक्षू सर्वदेहिनाम. माझा भक्त कृपेची जणू मूर्तीच असतो. उद्धवा, तो कोणत्याही प्राण्याविषयी मनामध्ये वैरभाव बाळगत नाही. तो सर्व काही प्रसन्न चित्ताने सहन करतो. सत्य हे त्याच्या जीवनाचं सार आहे आणि त्याच्या मनात पाप वासना निर्माण होतच नाही. तो समदर्शी आणि सत्यसारो नवद्याम समसर्वोपकारकः, सगळ्यांवरती उपकार करणारा असतो. राजा भगवान सांगतायत, माझा भक्त कामवासनांमुळे त्याची बुद्धी कलुषित होत नाही. तो संयमी, गोड स्वभावाचा आणि पवित्र असतो. तो संग्रहापासून दूर राहतो, काही मिळवण्यासाठी प्रयत्न करत नाही, जरुरी पुरते खातो, पितो आणि शांत राहतो. स्वधर्माचरणात त्याची बुद्धी स्थिर असते. तो मलाच शरण असतो आणि आत्मतत्वाच्या चिंतनामध्ये मग्न असतो. तो सावध असतो, तो निर्विकार असतो आणि तो धैर्यवान असतो. मंडळी, प्रपंचात आपण असलो तरीसुद्धा हळूहळू या गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे. याचं कारण प्रापंचिक माणसाला एकदम हे शक्य नाही, पण एकदमच ज्या वेळेला आपण सगळ्यातून निवृत्त होऊ, जेव्हा आपल्यावरच्या जबाबदाऱ्या संपतील, तेव्हा कुठे या गोष्टींबद्दल गोडी लागण्यासाठी थोडी तरी आधीपासून त्याची तयारी पाहिजे ना. आधीपासून आपण थोडं तरी सावध पाहिजे, निर्विकार पाहिजे, धैर्यवान पाहिजे. संग्रह करण्याची वृत्ती प्रापंचिकाला जरी योग्य असली, तुमच्या मनात येईल की आता साहजिक आहे, प्रपंच करायचा म्हटल्यावर संग्रह थोडा तरी करावाच लागेल, पण संग्रहाने प्रपंच करत असताना केलेल्या संग्रहाचा त्याग सुद्धा करता येतो का? किंवा जे संग्रह केलंय त्यातलं काही आपल्याला देता येतंय का? ही सवय हळूहळू लागेल आणि बनत बनत बन जाय, देता देता होईल, एकदम तर काही होणार नाही. माझा भक्त कसा असतो? भगवान सांगतायत, तहान, भूक, शोक, मोह आणि जरा मृत्यू हे सहा विकार त्यांनी जिंकलेले असतात. तो स्वतः मानाची इच्छा ठेवत नाही, तो इतरांचा सन्मान मात्र अगदी नक्की करतो. माझ्या भक्तीची महती पटवून देण्यात निष्णात असतो. तो माझा भक्त आहे जो माझी भक्ती पटवून देऊ शकतो. तो सर्वांचा मित्र असतो. त्याच्या हृदयात करुणा असती. माझ्या तत्वाचं त्याला यथार्थ ज्ञान असतं. मी शास्त्रात सांगितलेल्या धर्मांच्या आचरणातील गुण, उल्लंघनातील दोष जाणूनही भक्तीमध्ये जर ते बाधक असतील तर त्या सर्व धर्माधर्मांचा त्याग करून जो नेहमी माझ्या भक्तीतच मग्न असतो तो भक्त श्रेष्ठ आहे. मंडळी, फार महत्त्वाची गोष्ट इथे पण सांगितली आहे. आपण अनेक गोष्टी करताना हे देवाला चालणार नाही, हे देवाला आवडणार नाही, किंवा हे केलं तर पाप होतं, हे केलं तर, आपण अशा अनेक गोष्टी ज्या देवासाठी करतो त्याच्यात सुद्धा आपल्याला अनेक वेळा असा मनामध्ये विचार येतो. अर्थात आपण देवाव्यतिरिक्त बोलत नाही बरं का, आपण देवाचं काम करत असतानाही अशा बऱ्याच गोष्टी असतात. तिथे भगवंत सांगतायत की शास्त्रात सांगितलेल्या धर्मांच्या आचरणातील गुण आणि त्याला ते आचरण करण्यातले जे गुण आहे त्याच्यातही तो रस घेत नाही आणि ते उल्लंघन केल्याचे दोष लागतील म्हणून तो त्याचाही त्याग करत नाही. भक्तीमध्ये जर ते बाधक असतील तर त्या सर्व धर्म अधर्मांचा त्याग करून जो नेहमी माझ्या भक्तीत मग्न असतो. महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष फार महत्त्वाचं आहे. हा, तो श्रेष्ठ भक्त आहे. मी कोण आहे, किती मोठा आहे, कसा आहे हे जाणून किंवा न जाणता जे अनन्य भावाने माझे भजन करतात ते माझे परमभक्त आहेत. उद्धवा, मल्लिंगम मद्भक्तजन दर्शन स्पर्शनार्चनम परिचर्यास्तुती प्रभ गुणकर्मानुकीर्तनम. माझ्या मूर्ती आणि माझे भक्त यांचे दर्शन, स्पर्श, पूजा, सेवा, स्तुती, वंदन हे करत राहायला पाहिजे. तसंच माझे गुण आणि कर्म यांचं सतत कीर्तन करत राहायला पाहिजे. उद्धवा, मत्कथाश्रवणे श्रद्धा मदनुध्यानमुद्धव सर्वलाभोपहरणं दास्येनात्मनिवेदनम. माझ्या कथा श्रद्धेने ऐकाव्या आणि नेहमी माझं ध्यान करावं. जे काही मिळेल ते मला अर्पण करावं आणि स्वतःला माझा दास समजून सर्व भावे मला अर्पण व्हावं. मज्जन्म कर्म कथनम मम पर्वानुमोदनम. माझा दिव्य जन्म आणि कर्म इतरांना सांगावी. जन्माच्या कथा, माझ्या उत्सवांच्या कथा एकेका वेळेला सगळ्यांनी एकत्र येऊन लोकसमुदायामध्ये संगीत, नृत्य, वादन आदी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या घरी दारी जिथे शक्य होईल तिथे साजऱ्या कराव्या. यात्रा बलविधानंच सर्व वार्षिक पर्वसु. सर्व वार्षिक उत्सवांच्या वेळी माझ्या क्षेत्रांच्या वाऱ्या कराव्यात, मिरवणुका काढाव्यात, तसं विविध सामग्रींनी माझी पूजा करावी. वैदिक किंवा तांत्रिक पद्धतीने दीक्षा ग्रहण करावी. माझ्या एकादशी आदी व्रतांचं पालन करावं. ममार्चा स्थापने श्रद्धा स्वतः संयत्त चोद्यमः. मंदिरामध्ये माझ्या मूर्तींची श्रद्धेने स्थापना करावी. हे एक काम एकट्याने होत नसेल तर इतरांना बरोबर घेऊन ते काम पूर्ण करावं. माझ्यासाठी फुलांची उद्यानं, बगीचे, क्रीडास्थाने, नगरे, मंदिरे बांधावीत. सेवकाप्रमाणे निष्कपट भावनेने माझ्या मंदिरांमध्ये सेवा करावी. झाडून घेणे, पुसून घेणे, लिंपण करणे, सारवणे आणि सडा घालून रंगीबेरंगी रांगोळ्या तिथे काढाव्या. अभिमान धरू नये, ढोंग अजिबात करू नये. त्याचबरोबर आपण केलेल्या कामांचा डांगोरा पेटू नये. आपण अर्पण केलेल्या दिव्याच्या प्रकाशाचाही स्वतःसाठी उपयोग अजिबात करण्याचा प्रयत्न करू नये. तसंच दुसऱ्या देवाला अर्पण केलेली वस्तू मला अर्पण करू नये. जगामध्ये जी जी वस्तू आपल्याला सर्वाधिक प्रिय, सर्वात चांगली वाटते ती मला अर्पण करावी. असं केल्याने ती वस्तू अनंत पटीने फळ देणारी ठरते.
उद्धवा, सूर्योग्निर्ब्राह्मणो गावो वैष्णव खं मरुज्जलम भूरात्मा सर्वभूतानि भद्रपूजा पदानि मे. सूर्य, अग्नी, ब्राह्मण, गाय, वैष्णव, आकाश, वायू, जल, पृथ्वी, आत्मा आणि सर्व प्राणी ही सर्व माझ्या पूजेची ठिकाणं आहेत. यातून समजून घ्यायचं की आपण भगवंत समजून कुठे कुठे आपली पूजा अर्पण करू शकतो. साहजिकच आहे, आपण मूर्ती पूजेला महत्त्व देतोच, पण याबरोबर जिथे आपण मूर्ती नेऊ शकत नाही, जिथे आपल्याबरोबर मूर्ती नाही, तिथे आपण सूर्याची, अग्नीची, ब्राह्मणाची, गायीची, वैष्णवांची, आकाश, वायू, जल, पृथ्वी आणि सर्वत्र व्याप्त असलेल्या आत्म्याची जर सेवा केली तर ती सुद्धा भगवंताला मिळणारच आहे. सूर्ये तु विद्यया त्रय्या हविषाग्नौ यजेत माम आतिथ्येन तु विप्रांग्रे गोष्वंग यवसादिना. वेदमंत्रांनी सूर्याच्या ठिकाणी माझी पूजा करावी, हवनाने अग्नीमध्ये, आतिथ्याने श्रेष्ठ ब्राह्मणांमध्ये आणि चारा वगैरे घालून गायींच्या ठिकाणी माझी पूजा करता येऊ शकते. वैष्णवे बंधू सत्कृत्या, विष्णू भक्ताला आपला भाऊ समजून त्याचा आदर करून ध्यान लावून हृदय आकाशात माझी पूजा करता येते. मुख्य प्राण समजून वायूमध्ये आणि फुलं आदी वाहून पाण्यामध्ये माझी आराधना करता येते. रहस्यमय मंत्रांनी वेदीवर पूजा करावी. आपण घेत असलेले भोग आपल्यामधील सर्वात्मा प्रभूच घेतोय अशी भावना करून विषय सेवन करावे. सर्व प्राण्यांमध्ये मीच एक क्षेत्रज्ञ आत्मा समान भावाने व्यापून आहे अशी भावना करणं ही माझी पूजा आहे. या सर्व ठिकाणी शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेले माझेच शांत चतुर्भुज रूप दृष्टीसमोर आणून एकाग्र होऊन माझी पूजा करावी. अशा प्रकारे इष्टापूर्तेन मामेवं यो यजेत समाहितः लभते मयि सद्भक्तिं मत्स्मृती साधु सेवया. एकाग्र चित्ताने यज्ञयागादी इष्ट आणि समाजाच्या उपयोगी धर्मशाळा, विहिरी आदी अपूर्ती कर्मे ही माझीच पूजा माणूस करतो, त्याला माझी श्रेष्ठ भक्ती प्राप्त होते. माझी भक्ती ज्याला प्राप्त करून घ्यायची आहे त्यांनी या या ठिकाणी माझी सेवा करावी.
त्याला माझी भक्ती नक्कीच प्राप्त होती. त्याचप्रमाणे संतांची सेवा केल्याने माझ्या स्वरूपाचे ज्ञान सुद्धा त्याला प्राप्त होते. उद्धवा, प्रायेण भक्तियोगेन सत्संगेन विनोद्धरम नोपायो विद्यते संध्रं प्रायणं हि सतामहत. सत्संग आणि भक्तियोग या दोन साधनांव्यतिरिक्त संसार सागरातून पार होण्यासाठी बहुधा दुसरा कोणताही उपाय नाही, कारण संतांचे श्रेष्ठ आश्रयस्थान मीच आहे. उद्धवा, तू माझा प्रिय सेवक, हितेच्छू आणि सखा आहे, त्याचबरोबर ऐकण्यासाठी इच्छुक पण आहेस. म्हणून मी आता तुला एक अत्यंत गोपनीय परमरहस्य सांगणार आहे. श्रोते हो, भगवंतांनी हे रहस्य सांगितलंय. अर्थात आपण आपल्या मनामध्ये हे व्यवस्थित बिंबवणं गरजेचं आहे, कारण आज असं झालंय की बऱ्याच जणांकडे सगळ्या गोष्टी आहेत, पण ते काही एका विशिष्ट गोष्टीत अडकून पडलेत. त्यांना वाटतं की मूर्तीपूजा झाली म्हणजे सगळं होतंय, असं नाही आहे. मूर्तीपूजेला तर महत्त्व आहेच आहे, पण भगवंतांनी इतके पर्याय आपल्याकडे उपलब्ध करून दिले, कारण कालानुरूप तेही बऱ्याच जणांना आता अडचणीचं होतंय. अर्थात ते करू नये असं माझं म्हणणं नाही आहे, माझ्या म्हणण्याचा तुम्ही मतितार्थ लक्षात घ्या. पण ज्या वेळेला आम्ही ते करू शकत नाही त्यावेळेला आम्ही काय करू शकतो? म्हणजे आम्ही त्यावेळेला काहीच करू शकत नाही असं आहे का? असं नाही आहे. आम्ही करू शकतो, फक्त काय की आम्हाला ते करणं ज्या मार्गाने सांगितलं त्या मार्गाने जमलं पाहिजे. आता भगवंतांनी सांगितलंय सर्वव्यापी तो आहे, आम्ही त्याला सर्व व्यापक दृष्टीने पाहिलंच पाहिजे. आणि जो त्याला सर्व व्यापक दृष्टीने पाहिल, भगवंताची भक्ती त्याला नक्कीच प्राप्त होईल. आणि भक्ती ज्याला प्राप्त झाली त्याला भगवत प्राप्ती व्हायला सुद्धा सहज मार्ग आहे, कारण भक्तीतूनच ज्ञान वैराग्य प्राप्त होणार. आणि ज्ञान वैराग्य जागृत झाले, भक्तीची प्राप्ती झाली की भगवंत म्हणजे अगदी अशी अवस्था, देव पहावया गेलो तेथे देवची होऊन ठेलो. भगवंतानी हे सगळं तुम्हाला मला आवर्जून कळावं एवढ्यासाठी उद्धवाला सांगितलं. किती आपलं भाग्य आहे की ते आपल्याला ऐकायला मिळालं. निश्चितच आपण या मार्गावर चालू. आणि उद्धवाला आणखीन काय भगवंत सांगतायत ऐकू उद्याच्या भागात. एक महत्त्वाची सूचना, अनेक श्रोत्यांनी मागे विचारपूस केली होती की आपण क्षेत्राच्या ठिकाणी भागवत कथा करणार असाल तर आम्हाला कळवत जा. तर आगामी काळामध्ये येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यामध्ये सात नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या दरम्यान श्री क्षेत्र शुकताल, जिथे शुकाचार्यांनी राजा परीक्षितीला ही कथा सांगितली, त्या शुकतालला भागवत कथेचं आयोजन केलंय.
त्याच्या अधिक माहितीसाठी कृपया माझ्या अठ्ठ्याण्णव साठ अठ्याहत्तर एकोणतीस एकोणनव्वद या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा. आपल्याला अधिक माहिती दिल्या जाईल. जय जय रघुवीर समर्थ.